वार मंगळवार पाच नोव्हेंबर रोजी अथांग आजारी झाला, खोकला सुरू झाला, दुसऱ्या दिवशी प्रचंड ताप आणि अपॉइंटमेंट घेतली तर डायरेक्ट गुरुवारची भेटली. तर गुरुवारी त्याला थोडं बरं वाटलं, पण अपॉइंटमेंट घेतलेली असल्यामुळे दवाखान्यात जावं लागलं. दवाखान्यात गेल्यावर माहिती नव्हतं एवढा सिरियस मॅटर असू शकतो. डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं. तर ते का घेतलं आणि यू केमधील मेडिकल सिस्टीम कशी असते पुढील आपल्याला बघायला मिळेल, तेव्हा व्हिडिओ हा कंटिन्यू करा.
त्यांच्या पायाला हे लावलं आहे, हाताला लावू देत नव्हता. इकडे ऑक्सिजन लेवल नाईंटी वन वगैरे असे आहे, म्हणजे नॉर्मल आहे. इथे टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे. मागच्या ही रूम तरी खूप चांगली आहे, दरवाजा वगैरे आहे. मागच्या वेळेस मी ॲडमिट झाले होते, जस्ट असे कर्टन होते बस. रूम होते पण रूमला डोअर नव्हते, डोअरला कर्टन होते डायरेक्ट. मोठ्या माणसांच्या रूम अशा असतात आणि अगदी छोटे छोटे रूम असतात, स्पेशल वगैरे काही नसतं. स्वच्छता वगैरे छान आहे. आपल्या इथले जसे प्रायव्हेट हॉस्पिटल असतात तसेच इथे सरकारी हॉस्पिटल असतं बघा. नमस्कार मित्रांनो, आज थेट हॉ हॉस्पिटलमधून बोलते, कारण आपला जो अथांग बेबी आहे त्याला ॲडमिट केलेला आहे. सिरियस काही नव्हतं. तर रात्रभर माझी झोप नाही झाली. सोफा हे बघा, सोफा कम बेड आहे, यावर झोपले आणि अथांग सारखा सारखा उठत होता. बऱ्याचशा गोष्टी झाल्यात, कसं काय सांगू मी तुम्हाला. तर ठीक आहे, थोड्या थोडक्यातच सांगते. मंगळवारपासून याला खोकला यायला लागला होता, तर बुधवारपासून त्याला ताप सुरू झाला. बुधवारी तो काहीच जेवला नाही. मग ठीक आहे, आम्ही म्हटलं अजून एक दिवस बघूया आपण. मग हॉस्पिटल इथे काय होतं माहिती का, छोट्या छोट्या गोष्टींना जास्त प्राधान्य दिलं जात नाही. आपल्याकडे कसं मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं अँटीबायोटिक लगेच देतात हे ते, मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलं आहे बऱ्याचशा गोष्टी, त्या सांगत नाही परत इथे. तर आम्ही ह्याच ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट आहे त्या हॉस्पिटलला दोन वेळा येऊन परत घरी गेलेलो आहे, ॲडमिटच्या दृष्टीने चालवतो. तर बहुधा असं होतं की डॉक्टर चेक करतात आणि म्हणतात एवढं सिरियस काही नाही, तुम्ही घरी जाऊ शकता. म्हणून आम्ही एवढं काही ह्यावेळेस सिरियस घेतलं नाही. थर्ड टाईम होता हा, तसं व्हायचं त्याला. तर काल काय झालं, बुधवारी आम्ही त्यांना म्हटलं की आपण उद्या अपॉइंटमेंट घेऊच, कारण तो खूप आज जाम झालेला दिसतोय, त्याला श्वास घ्यायला तो एकाच जागी बसलेला असायचा, सुन्न, खेळत नव्हता. आणि त्याच्या आहे ना इथे ना असं हे खड्डं कसं पडतंय असं खड्डं पडत होतं, आणि इथे पण एक खड्डा पडत होता, कुठे चेस्टमध्ये दोन्ही बरगड्यांच्या सेंटरला. जसं इथे माझ्या पडला ना तसंच त्याच्यात तिथे पण पडत होता, इथे पण. आणि कानाच्या मागं काहीतरी डॉक्टर मला काल सांगत होते हे साईन म्हणजे लंग इन्फेक्शनचं आहे. तर त्याला ते झालेलं होतं, लंगमध्ये कफ झालेला होता खूप फुफ्फुसामध्ये.
आणि त्यामुळे त्याला तसा त्रास होत होता. तर मागच्या वेळेस ना त्यांनी तो एक पंप दिला होता बघा, मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवला होता. तर अस्थमाच्या पेशंटला असतो बघा असा पंप, त्याला पण याला कसं आहे मास्क होतं, मध्ये एक नळी आहे आणि मग तो पंप आहे. तर आम्ही प्रथमोपचार केंद्रात गेलो की आम्हाला वाटलं काही नाही, आता हे डॉक्टर परत काहीतरी लिहून देतील किंवा मग अँटीबायोटिक देतील मागच्या वेळेससारखं, पण तसं काही झालं नाही, कारण ऑक्सिजन लेवल फार कमी झालेली होती अथांगची काल. आणि मग डॉक्टर म्हटले की तुम्ही वेन्सडेला जर त्याला त्रास होत होता तुम्ही त्याच दिवशी सेम डेलाच अपॉइंटमेंट घ्यायला हवी होती, तुम्ही थांबायला नको. तर मी त्यांना सांगितलं की अशा अशा गोष्टी आमच्यासोबत अनुभवायला मिळाल्या मागच्या वेळेस, त्यामुळे आम्ही एवढं काही सिरियसली घेतलं नाही. पण डॉक्टरांनी ती एक ती पण गोष्ट पेपरवर लिहून काढली की पॅरेंट्सला म्हणजे याला एवढा सिरियस त्रास होतो आहे याची कल्पना देखील नव्हती असं. तर मी तो पेपर वाचला ना, त्यात तिने मी जे जे सांगितलं ते शब्दाने शब्द लिहिलेला होता. तिने काय काय औषध दिले याला ना, ते इनहेलर असतं बघा, आपल्याकडे पण असतं, ते लावतात मास्क आणि ते ट्र आवाज येतो त्याचा ट्रिमरसारखा, मोठं मशीन असतं सँडविच मशीनसारखं, ते लावलं तर त्या आवाजाला तो घाबरत होता, तो लावूच देत नव्हता, खूप ओरडत होता कसा कसा. आणि पंप पण लावू द्यायना मग नंतर, तो पंप लावला ना तर तो पण लावू देत नव्हता. मग डॉक्टर काय म्हणे की आपण ॲम्ब्युलन्सला कॉल करू म्हणे, कारण हे बघा ऑक्सिजन लेवल खाली गेली की टिक टिक वाजता आणि हा घाबरतो. हा झोपलेला आता, तशी त्याची ऑक्सिजन लेवल नॉर्मल आहे असं म्हटले डॉक्टर. आणि काल त्याला बरं पण वाटत होतं, बुधवारपेक्षा गुरुवारी बरा होता. आणि गुरुवारी संध्याकाळची अपॉइंटमेंट आम्हाला भेटली. दिगंबर काय म्हटले की मी कारने घेऊन जाऊ शकतो, ॲम्ब्युलन्स अवेलेबल होत नव्हती, बहुतेक बिझी असतील. मग ते म्हणे की त्याचा पंप आमचा घरी राहिला होता, दिगंबर आणायला गेले. मग दिगंबरला वाटलं की ह्याला बहुतेक ॲडमिट करतील म्हणून त्यांनी त्याच्या एका सॅगमध्ये स्पेअर ड्रेस, डायपर, नॅपीज वगैरे काय असतं त्याचं सगळं सामान टाकून आणलं. आणि खायचं फक्त फुटाणे आवडतं, फुटाणे टाकले आणि फ्रूट आणले दोन तीन, दो एक दोन ॲपल आणि एक दोन केळी. अथांगला घेऊन आम्ही तिथे होतो ना, तर तिथे सव्वा सव्वा पाचची अपॉइंटमेंट होती, आम्हाला साडेसहा झाले प्रथम उपचार केंद्रामध्ये, कारण तो पंपानी हे घेत नव्हता. मग ते म्हणे की तुम्ही आता कुठेच थांबू नका, इमिजिएट तुम्ही वारविक हॉस्पिटलला जा, जिथे मेन हॉस्पिटल असतं तिथे जा, तिथे मेन डॉक्टर असतात, ते चेक करतील त्याला आणि मग ते डिसिजन घेतील याला ॲडमिट करायचं का काय करायचं. त्याच्या लंग खूप जाम आहे, त्याला श्वास घ्यायला प्रचंड त्रास होतो आणि तुम्ही कुठेच टाइमपास करू नका. मग आम्ही खूप घाबरलो.
आणि माहिती का आपल्या स्वरा दिदीला पण ताप आलेला होता काल आणि ती पण शाळेतून थकून आलेली होती. सकाळी पण तिला थ्रोट इन्फेक्शन होतं पण ताप नव्हता आणि तिची इच्छा होती शाळेत जायची, त्यांचा काहीतरी डे होता. मग तिला पॅरासिटामॉल देऊन मी शाळेत पाठवलं होतं, ती व्यवस्थित होती शाळेतून आलं. पण जेव्हा याला दवाखान्यात न्यायचं ना, ती पण घरच्याच ड्रेसवर होती, नाईट सूटवर, आणि मी पण अशाच घरचे घरातलेच कपडे आणि त्याच्यावरच दिगंबर आधी म्हटले की मी मी एकटाच घेऊन जातो अथांगला, पण नंतर ते म्हणे की नको तू पण चल. मग मी अशाच निघाले कोट घालून की अपॉइंटमेंट सव्वा पाचची आहे, पाचला आम्ही निघालो घरातून. स्वरा दिदीनी पण नाईट सूटवरच, आणि तिथून डायरेक्ट आम्ही इथं मेन हॉस्पिटलला घरच्याच कपड्यांवर. आणि काय सांगायचं तुम्हाला बाबा, तो केळी खायला नाही म्हणत होता, जबरदस्ती केळी त्याला खाऊ घातली इथं आल्यावर. तो दुपारी पण छान जेवला होता, परवा फक्त जेवला नव्हता, काल व्यवस्थित जेवला. आज शुक्रवार आहे, तर आज आजाराचा त्याचा चौथा दिवस आहे आणि आज त्याला बरं वाटतंय. एवढं काही टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. तुम्ही लोक कमेंट कराल. आणि सांगू का, इथे फूड पण म्हणजे कॅन्टीन बंद, सगळ्या गोष्टी एवढ्या झाल्या ना, डॉक्टर पण लवकर आम्हाला घेईनात. ॲक्च्युली आम्ही ना एक तर कारने आलो कारने आलो ओ पी डीला थांबलो, इमर्जन्सीमध्ये नाही आलो, त्यामुळे आमच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं. आणि खूप वेळ वेटिंगला राहिल्यामुळे स्वरा दिदीला पण ताप आलेला होता, मग तिची अपॉइंटमेंट घेतली, तिला पण एक दीड तास गेला तिचा नंबर लावता करता, ते डॉक्टर फ्री होतात. मग कसं इथे ॲडमिटेड सिरियस पेशंट पण असतात, त्यांना ते पण बघावे लागतात. मग नर्स वगैरे येऊन पॅरासिटामॉल वगैरे देऊन जातं औषध, जर एखाद्या बाळाला ताप असेल तर. अथांगला दिलं होतं, तो मस्त खेळला, सगळं झालं. मग नंतर मग आम्हाला ती नर्स एक मधल्या मार्गाने घेऊन आली इकडे, जिथे ॲडमिटेड पेशंट असतात, आणि ह्या रूममध्ये आम्हाला आता अथांगला ॲडमिट केलं. मग जे मेन डॉक्टर होते ते आले, तोपर्यंत आम्ही अथांगला थोडं खेळवली, ते खेळण्या वगैरे आहे. मेन डॉक्टर काय म्हटले, तुम्ही कधी पण याला असं वाटलं की इथं खड्डं पडतंय, हा इमर्जन्सी आहे, म्हणजे खूपच त्रास होतोय, तर डायरेक्ट ॲम्ब्युलन्सला कॉल करायचा. असा विचार नाही करायचा की कुठे एवढा सिरियस आहे आपण कारने जाऊ शकतो. हा वे तुमचा खरंच खूप चुकीचा होता. डॉक्टर मला आपल्याकडचेच वाटले भारतीय, आणि खरंच खूप आपुलकीने सांगत होते की तुम्ही जर उद्या ट्रॅफिकमध्ये फसलात, याला श्वास घ्यायला त्रास होत होता तो तुमच्या लक्षात नाही आला, उद्या ट्रॅफिकमध्ये फसले असते तिथं जास्त वेळ गेला असता, तर ते पंप दिलेला असतो म्हणे, त्यामुळे तो इथपर्यंत येऊ शकला व्यवस्थित. कुठली पण कंडिशन असू शकते, पण तुम्ही जर ॲम्ब्युलन्समध्ये असाल तर ॲम्ब्युलन्सला स्पेशल सर्व्हिस असते, स्पेशल वे मिळतो रस्त्याने, कुठूनही त्यांना रस्ता भेटतो आणि तुम्ही लवकर हॉस्पिटलला पोहोचू शकता. तर बाळाच्या बाबतीत कधीच तुम्ही असं करू नका. तुमच्या घरी पण लहान मुलं असेल तर कधीच आजार कुठला अंगावर काढायचा नाही. तसं काही एवढं सिरियस झालं नव्हतं अथांगचं, तो एवढा सिरियस असा म्हणजे खूपच आजारी वाटतच नव्हता.
पण आता त्याला हॉस्पिटलला आणलेलं आहे ना, तर खेळत वगैरे होता, झोपलेला आहे बघा. रात्री फक्त तो ते जे हे आहे ना मीटर, ते वाजायचं तेव्हा उठायचा. आणि मी पण जस्ट उठली म्हणून माझा आवाज असा येतोय, सॉरी, कारण माझी पण झोप नाही झालेली आज. आता दिगंबर येतील. आणि संध्याकाळी काय झालं, सगळे हॉटेल पण बंद. आता रात्रीचे दहा वाजले होते. मग आम्ही पिझ्झा ऑर्डर केला. तुम्ही म्हणाल आजारी असून तुम्ही पिझ्झा आणला, स्वरा पण आजारी होती, पण काय करणार ऑप्शन नसल्यावर. आणि इथं वेंडिंग मशीन आहे, त्यामध्ये पण चिप्स वगैरे ह्याच गोष्टी होत्या आणि त्याने पोट भरतं का तुम्ही सांगा. चॉकलेट होते आणि चिप्स होते आणि कोल्ड्रिंक्स होत्या. सोडा वगैरे आमची पोरं दोन्हीही पित नाही आणि कॉफी वगैरे मी पण देत नाही. ते कॉफी पण होती, पण कॉफीने पण पोट नसतं भरलं, त्यामुळे मग पिझ्झाच आणला आम्ही. आम्हाला पण भूक लागलेली होती. आणि संध्याकाळी पाच वाजता आम्ही कॉफी पण, चहा कॉफी काहीच नव्हतं घेतलं, असंच जस्ट चेक करायचं म्हणून दवाखान्यात आलो. तिथून आम्हाला चार पाच तास लागले आम्हाला इथे. आणि डॉक्टर म्हटले की तुम्ही ओ पी डीला गेलात त्याच्यामुळे तुमचा नंबर लवकर लागला नाही, तुम्ही म इमर्जन्सीमध्ये आला तर तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी दिली जाते, तुम्ही जर ॲम्ब्युलन्सने आला तर तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटी मिळते. त्यामुळे इथून पुढं कधीही असं काही झालं पहिले ॲम्ब्युलन्सला कॉल करायचं. म्हटलं thank you doctor. आणि ते म्हटले की आपण ऑक्सिजन लेवल आम्हाला जस्ट चेक करायचं आहे की याला पंप दिल्यानंतर याची ऑक्सिजन लेवल किती हाय होते किती लो होते, जस्ट आम्ही ऑब्झर्व करणार, मग उद्या बघू म्हणे आपण. तर इथे काय असं जास्त दिवस ठेवत नाही हॉस्पिटलला. तुम्ही दोघंही एज्युकेटेड आहात, तुम्ही स्वतः पंप त्याला देऊ शकता. आणि घरामध्ये कोणी स्मोकिंग, मी तुम्हाला म्हटलं ना त्याला मी धुरी दिली होती, तर ते म्हणे तुमच्या घरामध्ये तुम्ही स्मोकिंग करतात की, म्हटलं no smoking no drinking, sorry म्हणे, हां पण आम्हाला विचारावं लागतं असं म्हटलं. It's okay doctor. Doctor म्हटले की, म्हणजे इंग्लिशमधूनच बोलत होते की डॉक्टर म्हटले की बऱ्याचदा घरामध्ये स्मोकिंग चालू असते. आणि सॉरी थोडं फोन कॉल आला होता मला घरून दिगंबर यांचा. तर दिगंबर स्वरा घरी गेले होते रात्री. तर डॉक्टर काय म्हटले की एक पेशंट असं होतं की त्या त्याला कायम असा त्रास होत होता आणि घरामध्ये आई वडील त्यांची पण हिस्ट्री काहीच नव्हती, आमच्या दोघांमध्ये पण कोणाला अस्थमा नाही आहे. तर ते म्हणत होते की त्या पेशंटचं पण तुमच्यासारखंच होतं, पण त्यांच्या घरात स्मोकिंग चालू असायची, त्याच्यामुळे त्या बाळाला त्रास व्हायचा आणि तो ॲडमिट व्हायचा. हे नंतर लक्षात आलं, त्याच्यामुळे मी विचारलं. तर माझ्या एक लक्षात आलं की आपण घरामध्ये अगरबत्त्या लावतो, परत आता मी त्याला धुरी पण दिली होती, म्हणजे त्याने तर जास्त नसेल झालं ना, तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण स्मोकिंगचा धूर हा आहे टॉक्झिक असू शकतो, अगरबत्तीचा पण असू शकतो. आपण अगरबत्त्या जास्त नाही लावायला पाहिजेत, बरोबर आहे, आपल्या संस्कृतीमध्ये लावतात, एक प्रसन्न वातावरण तयार होतं. पण इथे कसं आहे ना मित्रांनो, सगळं घर काचेने पॅक असतं, थंडीचा म्हणजे थोडीसुद्धा हवा बाहेरून आत येत नाही किंवा आतली बाहेर जात नाही. त्यात त्या अगरबत्त्या मी कधीच लावत नाही. मी इंडियातून आणलेल्या अगरबत्त्या फक्त दिवाळी कुठला सण असेल तरच, आणि पूजा वगैरे केली तर फक्त दिवा लावायचा आपला, बस. अगरबत्त्या लावतच नाही, काय करणार. बघा एटी नाईन झाली ऑक्सिजन लेवल, लगेच वाजायला लागलं. नाईंटीच्या पुढे आणि शंभरच्या आत, हंड्रेडच्या आत ऑक्सिजन लेवल पाहिजे. तर अथांगची होती एक्क्याण्णव ब्याण्णव अशी होती. तर ते म्हणे की बरीचशी प्रोग्रेस आहे कालपेक्षा. आणि आता शांत झोपलेला पण आहे, घरघर आवाजही येत नाही. त्याला काहीतरी त्यांनी चेस्ट इन्फेक्शनसाठी काल मध्यरात्री औषध दिलं होतं नर्सने आणून. नर्स मधून मधून येत होती, सगळ्या गोष्टी देत होती, औषध द्यायला पण तिने मला मदत केली. मी जस्ट तिला कॉल जरी केला ना, मला चार्जर पण दिलं तिने, तिचं चार्जर पण शेअर केलं, चार्जर नव्हतं तर. तर असं काही नाही की बाहेरच्या देशात असलं तर हे करत नाही, सगळेजण म्हणजे प्रेमाने वागतात, सगळ्या गोष्टी असतात. <coughs> तुम्ही म्हणतात प्रायव्हेट दवाखान्यात का नाही गेलात, तर आपली सगळी हिस्ट्री ह्या दवाखान्याला स्टोअर असते आणि इथे प्रायव्हेट दवाखान्यापेक्षाही सरकारी दवाखाना बेस्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारी दवाखान्यातच येतो आणि सगळेच लोक सरकारी दवाखान्यात जातात. जे असतात ना एकदम एकदम नाही का रिच पर्सन, ज्यांना असं वाटतं की नाही मला टाईम नाही घालवायचा, एकदम
आपल्याकडील अंबानी, बिर्ला.
बिर्ला वगैरे असे पर्सन जातात. आणि प्रायव्हेट दवाखान्यांचा रेटही खूप जास्त असतो आणि जास्त करून एक्सपर्ट आपल्याला इथेच बघायला मिळतात, म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या सोयी सुविधा असतात. ओ बेटी, हे बघ आता उठला, आता घरी जायचं. येस, हाय करा, हाय से हाय, हाय करा. हा ना इंग्लिश खूप छान बोलतो मित्रांनो, म्हणजे आता बोलत नव्हता तो. तुम्ही म्हणतात की त्याला तुम्ही मराठी शिकवत नाही, मी मराठीतून पण बोलते त्याच्याशी, पण कसं आहे तो आता शाळेत जाणार आहे तर त्याला इंग्लिश पण आलं पाहिजे, म्हणून आम्ही इंग्लिश मराठी दोन्ही बोलतो. आणि त्याला इंग्लिशच जमायला लागले तो, म्हणजे आजूबाजूला कसं सगळे लोक बोलतात ऐकून ऐकून. तर डॉक्टर त्याला म्हणत होते की तू ठीक आहे का, तो म्हणत होता हे तुम्ही माझ्या पायाला लावलं ना ते मेस क्रिएट करते माझ्यासोबत, असं तो इंग्लिशमधून बोलला आणि मी बघतच राहिली, यार किती छान बोलतो हा. आता do you want to go home? Yes.
हे बघा उठला. झप्प झप्प करा ना बिट्टू. तो पण रात्री दोन तीन वेळा त्याला औषध दे, हे दे, पंप दे, त्याच्यामुळे त्याची झोप डिस्टर्ब झाली, माझीही झाली. तर मित्रांनो आता मी त्याला बघते, इथंच थांबते. तुम्हाला काही वाटत असेल, आता आम्हाला डिस्चार्ज मिळणार आहे, डॉक्टर चेक करून गेल्यात. तर त्या म्हटल्या एक तासानंतर तुम्हाला डिस्चार्ज मिळेल. तर दिगंबर येत आहेत नाश्ता घेऊन. आज त्यांनी पोहे बनवलेत पप्पांनी, अथांगच्या पप्पांनी पॉपकॉर्न बनवले अथांगला, अथांग बेबीला पॉपकॉर्न बनवले. अशा पद्धतीने आम्ही दोघं मायलेकच आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल, काही इन्फॉर्मेटिव्ह, म्हणजे मला कॉन्टेंट भेटत नाही म्हणून मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला की तुमच्याकडे सुद्धा अशा काही चुका होत असतील तर सुधारल्या जातील. माझ्याकडून, आमच्याकडून अशा चुका झाल्या की आम्ही कारने आलो. बघा खोकला, कप खूप आहे त्याला. आता ही थर्ड टाईम याला असा त्रास होतोय. पण डॉक्टर म्हटले त्याला अस्थमा नाही आहे, त्याला जस्ट लंग इन्फेक्शन झालेलं आहे, हे क्लिअर केलं त्यांनी. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आता त्याला काहीतरी खायला देते, तोपर्यंत बाय. से बाय अथांग, अथांग say bye. Good morning, say good morning जोरात. No, okay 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 okay. घरी जायच्या? ओ येस, घरी जायच्या? मी त्याला म्हटलं आता तुला घरी जायचं का? ओ येस असं म्हणतो. चला मित्रांनो बाय, त्याला वेळ देतात मी, बाय.